Good morning सर्वांना. माझं नाव आहे यश खंडागळे. मी आहे हेल्थ अँड वेलनेस कोच आणि आपल्या आरोग्यमय जीवनशैलीच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं वजन का वाढतं यावर चर्चा केली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत नसेल बघितला तर हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्कीच बघा, त्याचं लिंक मी I बटनमध्ये देत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डाएट अँड न्यूट्रिशन या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ संपूस तुम्हाला डाएट अँड न्यूट्रिशनची मेन कन्सेप्ट ही समजणार आहे. तर हा अमेझिंग व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, याला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन दाबणं विसरू नका.
Audio Jungle.
आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्याला हे माहीत पाहिजे की आपल्या शरीराला सर्व पोषक तत्व पुरवणं हे किती महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण आपल्या शरीराला एक उत्तम आहार देऊ तेव्हाच तो आपल्याला एक बेस्ट रिझल्ट असा देणार आहे. आता उत्तम आहाराशी माझा अर्थ हा बिलकुल होत नाही की तुम्हाला पोट भरून खायचं आहे, भरपूर खायचं नाही. उत्तम आहाराशी माझा अर्थ असा होतो की तुम्हाला शरीराला जितकी आवश्यकता आहे तितकंच तुम्हाला खायचं आहे. उत्तम आहार म्हणजे एक असा आहार ज्याच्यामध्ये सर्व पोषक तत्व एका संतुलित मात्रामध्ये उपस्थित असेल. याला आम्ही आमच्या वेलनेस फॅमिलीमध्ये सकस व संतुलित आहार असंही म्हणतो. आता सकस संतुलित आहार काय आहे? ज्या आहारामध्ये fat, protein, fibre, vitamin, minerals, carbohydrate हे सर्व पोषक तत्व एका संतुलित मात्रामध्ये उपस्थित आहे, त्याला आपण सकस व संतुलित आहार असं म्हणतो. हे आपल्याला खायचं आहे, कारण हे सर्व पोषक तत्व आपल्याला एनर्जी देतात आणि आपल्या वाढीसाठी मदत करतात. प्लस आपल्या वेट लॉससाठी सुद्धा हे खूप आवश्यक आहे. यातला सर्वात अगोदर येतं प्रोटीन. आता हा शब्द ऐकून खूप जणांच्या पोटात दुखत असेल, कारण आतापर्यंत मार्केटमध्ये प्रोटीन हा शब्दाचा खूपच चुकीचा वापर केला गेला आहे. पण सत्य तर हे आहे की प्रोटीन आपल्या शरीराची आवश्यकता आहे, कारण आपल्या पेशींच्या दुरुस्तीसाठी व त्याच्या वाढीसाठी प्रोटीन हे खूप आवश्यक आहे. आता नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडी, मासे तसेच व्हेजमध्ये सोयाबीन आणि डाळी हे प्रोटीनचे खूप चांगले सोर्स आहे. आता प्रश्न हा उठतो की आपल्याला रोज किती प्रोटीन इंटेक करायचं आहे? तर याचा एक आयडियल फॉर्म आहे, एक के जीसाठी एक ग्राम किंवा दीड ग्राम. आपण एक ग्राम धरू. फॉर एक्झाम्पल, रोहन नावाच्या एका व्यक्तीचं वजन आहे ऐंशी किलो, तर त्याला रोज ऐंशी ग्राम प्रोटीन हे इंटेक करायचं आहे. तसंच तुमचं आयडियलेट वेट किती आहे ह्यावर ठरणार आहे की तुम्हाला किती प्रोटीन हा इंटेक करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं आयडियलेट वेट साठ के जी तर त्याला साठ ग्राम इंटेक करायचं आहे, एखाद्याचं सत्तर आहे तर सत्तर ग्राम इंटेक करायचं आहे. सेकंड आहे फायबर. आता फायबर हा पोषक तत्व आपली पचनक्रिया सुधारण्यामध्ये सुद्धा खूप मदत करतो आणि आपल्या वेट लॉसमध्ये सुद्धा खूप उपयोगी आहे, कारण फायबर जेव्हा आपण एका प्रॉपर मात्रामध्ये इंटेक करतो तेव्हा तो आपली क्रेविंग कमी करतो, आपली भूक कमी करतो, ज्याने आपल्या वेट लॉसमध्ये खूप मदत होती. फायबरचे उत्तम स्रोत आहे फळं, भाज्या व सर्व प्रकारचे धान्य. आता फायबर आपल्याला रोज किती इंटेक करायचा आहे तर वर्ल्ड हेल्थ फिलॉसॉफीनुसार एका सामान्य व्यक्तीला फायबर पंचवीस ते पस्तीस ग्राम हा रोज इंटेक करायला पाहिजे.
थर्ड आहे हायड्रेशन. आता दररोज पुरेसं पाणी पिणेसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण पाणी आपल्या शरीरातले विषारी व टॉक्सिक पदार्थांना बाहेर काढतो. जेव्हा आपण वर्कआउट करतो तेव्हा आपलं वॉटर लेवल खूप कमी होऊन जातं. त्याला मेंटेन करण्यासाठी दररोज पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे. आता आपल्याला दररोज किती पाणी प्यायचं आहे, तर एका सामान्य व्यक्तीला दिवसातनं तीन ते चार लिटर पाणी हे पिलंच पाहिजे. आता फोर्थ आहे जंक फूड. एका हेल्दी वेट लॉससाठी जितकं महत्त्वाचं आहे आपल्या शरीराला पूर्ण पोषण देणं, तितकंच महत्त्वाचं आहे जंक फूड टाळणं. कारण जंक फूडमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये साखर, तेल, मीठ हे असतं, जे की आपल्या आरोग्यासाठी खूपच हानिकारक आहे. हे खूप महत्त्वाचं रिझन आहे आपलं वजन वाढण्यामागे, म्हणून जंक फूड टाळा. आतापर्यंत आपण बघितलं की आपल्या शरीराला पोषण देणं किती महत्त्वाचं आहे. आता आपण बघू, जर आपल्या शरीराला प्रॉपर पोषण न दिलं गेलं तर काय होतं. तर सर्वात अगोदर तर शरीराला प्रॉपर पोषण न मिळाल्याने खूप सारे समस्या समोर येतात. For example skin problem, digestion problem, heart problem, तसेच थकवा येणं, गुडघे दुखणं, वर्कआउट प्रॉपर न होऊ शकणं, हे सगळं प्रॉब्लेम आपल्या पोषण न मिळाल्याने होतं. सेकंड, खूप सारे लाईफस्टाईल डिसऑर्डरसुद्धा यामुळे सुरू होतात, जी लोकांना सुरू झालेले आहे आतापर्यंत खूप सारे, जसं की बी पी, शुगर, थायरॉईड. याचं मेन कारण हेच एक असतं. जर तुम्हाला खूप सारे लाईफस्टाईल डिसऑर्डर आधा आधीपासून आहे तर तुम्ही तुमचा आहार बदला, तुमची जीवनशैली बदला, तुमची चुकीची लाईफस्टाईल चेंज करा, यांनी तुम्ही तुमची डिसऑर्डरशी वाचू शकता. येस, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खायचं, काय प्यायचं, कसं राहायचं यावर एक प्रॉपर डाएट प्लॅन व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ तुमच्याकडनं मिस न व्हावा त्यासाठी तुम्ही आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून घ्या. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमधनं काही शिकायला भेटलं असं, काही नवीन शिकायला भेटलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, याला तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी मला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ठेवा. आणि जर तुम्हाला खरंच तुम्हाला वेट लॉस करायचं आहे, तुमच्या लाईफस्टाईल डिसऑर्डरशी वाचायचं आहे, तर तुमचा आहार बदला आणि त्यासाठी मला या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज करा. मी व माझी टीम तुम्हाला नक्कीच मदत करू.
Audio Jungle.